ते नव.
रसाळ.
परसू रसाळ.
हा, आवाज द्या म्हणले त्याला.
हाक मारा तुम्ही.
ए परश्या, आयला आलं काही की? कोण हाय का? आल्या आल्या मार खायचं.
अरे.
एक काम कर.
थांब थांब.
दोन चार बाया लाव.
ए.
तिथे एवढं गवत खुरपून घे वरच.
गवत खुरपाय नाही, पण काल डोणगावची यात्रा झाली, तुझं काम आहे का नाही केस कट करायचं?
हा, बरोबर आहे. जे घेऊन नुसता हिंडत होता तिकडं.
ए बरं बाबा, कसे याने दिल्या?
हा.
कसं याने केलं?
कसं याना दिली आहे, कसं येणं केलं म्हणजे काय?
कसं याने केलं म्हणलं की मग.
कसं
जरा कळ लागली मुळे झालं रे.
बर.
हा.
हे बरं, कसं काय का ना सुशांत, आपण एकाला दोघं, दोघाला तिघ झालो.
बरोबर आहे.
आता काय झाले माहिती का?
कसं झालंय?
गावची जत्रा आहे.
गावची यात्रा आहे.
मग मोठा कार्यक्रम सांगायचा.
हा, लय मोठा कार्यक्रम सांगायचा.
मोठे कार्यक्रम.
हा, मोठे कार्यक्रम सांगायचा.
मोठा कार्यक्रम झाला पाहिजे.
मोठा कार्यक्रम झाला पाहिजे.
तुझ्याकडे पैसे किती आहेत?
माझ्याकडे पैसे?
हा.
आयला राडा.
हा.
हा.
राडा.
कर.
काय काय?
ए, रड का? काय झालं नेमकं?
चोराने किस्सा कापला.
ए येड्या जातीच्या,
चोरानं कापला का पोलिसानं कापला?
मी तुला काय खुशाल मन लावून रडायला लागलो हे काय मेल्यावानी.
हा? माझी आई मेल्यावनी आहे. माझी आई मारून तुझी आई तशीच राहू दे तिकडं पांघरीत.
खिशात काय होतं रे तुझ्या?
माझ्या खिशात होय गुळांचा साखर होती.
हा. गुळण साखर होते आणि किसा चापचाय लागणार आई गाडीच्या, आणि चोरांनी नेलं म्हणे किसा कापून.
मुंगळं लागलं काय केला का मग झोपल्यावर.
ए बरं जाऊ दे, पैसे किती आहेत तुझ्याकडे सांग.
तुझ्याकडे पैसे किती आहेत?
100 रुपये, 100 रुपये.
तुझ्याकडे रे?
माझ्याकडे आहे ते 200.
हा.
200 आहे ते.
200, 200 आणि 100.
हो.
300.
आणा इकडं.
काय रे?
200 आणि 100 झाले किती?
300.
झालं का नाही?
झालं.
आपण किती जण आहोत?
ठीक आहे.
वाटणीला किती येते?
100 100 100.
हा, चला मोठीच्या मोठी पार्टी ठरवू आपण.
चला चला माझ्या माग. चला चला.
तुमचं झालं नाही का अजून? जोडीने बसायला नाही? नाही हो.
त्यासाठीच बसल्याचं हो म्हणून बसल्या.
हो म्हणून बसले. हा, असं आहे काय?
हो.
सुशांत, तुझ्याकडे पैसे किती आहेत?
हो. 100.
तुझ्याकडे किती आहेत?
200.
झालं मिळून पैसे किती?
300.
आपण किती आहो?
तिघ जण.
वाटून किती येतात?
100 100 100.
चला माझ्या मागे.
आयला सुश्या, मला लगा काय तर गोळ वाटतोय लागा.
हो.
पैशा मला पण संशय आलाय, पैशात काय तर घोळ वाटतोय.
हो.
ए तुमच्या आईची डांग डांग.
हा?
आमच्या काय
मागापासून का ऐकून घ्यायला गपचीप. तू पैसे किती दिलं?
100.
तू किती दिलं?
200.
पैसे झाले किती?
300.
आपण किती जण आहो?
तिघ जण.
वाटून किती येते?
ए तुझे
कशाचा गोळा हान त्याला. चल माझ्या माग.
काय काय
कसलो घ्या झार तोंडाचं करंट लागून आले भिले काही घे.
बाबा आई शपथ पैशात घोळ आहे.
गोळा लगा हे गोळा
हा.
खबर रामाचं शिपूट आपलं रामाची शपथ.
मी रामाचा शेपूट घालतो, मारुतीला बाण बसव म्हणजे झालं.
अल्ला का कशाचा गोळा का उगा गोळा लावलाय?
ए, पैशात घोळा आहे.
कस काय?
हा?
तू पैसे किती दिलं?
100.
हाड तो ती कुत्र किती आला. तू किती दिलं?
नाही नाही, बसू द्या खाली.
200.
तू 200 दिलं, हे ती 100 दिलं, पैसे झालं किती?
हो, 300.
आपण हाव किती?
3000.
वाटून किती याच्यात?
100 100 100.
आकाशाचा गोळा यांच्या. चला माझ्या माग.
होय.
लका सुशा,
ए,
तू म्हणतोय तेच खरं का?
मी म्हणतोय, तुला सांगतोय, पैशात घोळा आहे म्हणतोय.
शाळेला
घेतलं आणि माझ्या 200चाच गोट मारतोय का हे.
मी 100 रुपये दिले.
सुशा, एक काम करा, तुमचा काय गोळ मिटत नाही, मला माझं माझं 100 माग.
हो, काय रे मग
हे माझं 100.
तुझ्या आईनं तर 100 दिलं का रे?
कुशाल का 100 100 300 चार वेळा तुझं झालं.
काय
आणि तुला का शहाणा उठला आणि चुलीत मुतला, मला म्हणतोय तुला कळत नाही.
अरे का ह्याच्यामुळे मी बी पप्पालो या.
आला का काय शाळा माझी झाली?
अरे लगा तुम्हाला काय सांगायचं?
काय झालं?
एक तर कसं तर आता बाहेर आलो होतो, गरीब भांडणं का होईना ती म्हणलं, पण मित्रा चार चौघात आल्यावर नीट राहावं लागतंय.
आता कसा तर बाहेर आलता. बरोबर आहे.
खरंय का नाही?
घरात बायकोला आपल्याला मारू किंवा आपण बायकोला मारू, पण चौकात गेल्यावर वजनात राहिलं पाहिजे.
हा, ती काय झालं माहिती आहे का? घरने येताना माझी आणि माझ्या बायकोची झाली भांडणं. हाड
आवा हाडा.
हा?
आवाहडा काय
जरा एकदा कुत्र इथे
तुझा चुलता बिलता आहे काय ती?
नाही, मावस भाऊ आहे. हे बसू द्या, उगा रागानं रागानं बघतोय, बसू द्या.
सुशांत, घरनं येताना आता काय सांगायचं, बायकोची आणि माझी भांडणं झाली.
घरनं येताना तुझ्या बायकोची आणि तुझी भांडणं झाली.
भांडणं कशावरनं म्हणना, माझ्या बायकोच्या पोरानं माझ्या पोराला मारलं,
कशावरनं झाली बाबा?
हा
तुझ्या बायकोच्या पोरानं
माझ्या पोराला मारलं.
तुझ्या बायकोनं लग्न वेगळं केलं काय?
हे ना हे यानं रेडीमेड भांडे उचलून आणलं.
हा,
हान हान अजून एकदा हान.
रेडीमेड भांड उचलून आणलंय.
काय लागा बोलतोय कसलू का तोंडाच्या. सुशा, तुला काय सांगायचं?
हो, काय झालं?
माझ्या बायकोच्या पोरानं माझ्या पोरानं म्हणजे तुला कळलं का?
मला कळत नाही रे.
मला दोन पोरं आहे ती, एक बायकोनं घेतलंय अनवाळपणा करतोय म्हणून वाटून मी एक घेतलंय.
दोन पोरं आहे ती, असं झालंय होय.
हा,
म्हणजे घरातल्या घरात वाटणं केले त्या.
आणि त्यात काय झालं माहितीये का?
काय झालं?
माझ्या बायकोच्या पोरानं माझ्या पोराला मारलं.
बरं ऐक, दोन पोरं आहे ती, बरोबर आहे.
हा हा, होय की, एक हा मोठे आणि एक बारक.
एक मोठं आणि एक बारक, एक मोठं आणि एक बारक.
हा
तुझ्या बायकोनं नेमकं मोठं ठेवलंय का बारक?
हा
अरे तिच्या बाजूला रे.
वाटणीला रे सांभाळ.
हा, म्हणजे थोरलं पोरगा तिच्यापाशी आहे का? लगा ए तोंड सांभाळून बोल की भाड्या.
अवघड झालं तुला का आता बाईक.
बर बर बर, तुझ्या बायकोचे आणि तुझ्या
मग माझ्या बायकोच्या पोरानं माझ्या पोराला मारलो.
कसा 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 कसा
माझं पोरग कुठं गपची बसतोय?
मग
उठलं माझं पोरग की माझ्या बायकोच्या पोराला मारलं.
दडा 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 दडा.
हे काय दाडा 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 काय?
अरे मारलं म्हणलं की तू.
हा, असं म्हण की.
हा.
आणि मग लागा तेवढ्या दोघांची भांडणं लागली.
दोघांची भांडणं लागली.
माझ्या पोराने दिलं बायकोच्या पोराला ढकलून.
तुझ्या बायकोच्या पोराला दिलं ढकलून.
लगा असं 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 करीत गेलं आणि पडलं की चहाच्या कपात.
तुझ्या बायकोचं पोरग.
आता काय सांगाय सुश्या, माझी बायको लागली रडायला.
काय झालं? कशी?
कारभारी.
तुझी बायको काय पैलवान होती वय रे?
नाही रे, बेली असेल तुझी बायको, म्हणली असेल कारभारी पळा पळा पळा.
पळा पळा कुठं पळा? तुझी बायको पैलवान होती वय रे माझ्या थपटायला?
कारभारी म्हणली.
कारभारी म्हणली.
हा, म्हणजे असं करायली रे.
हा, म्हणजे छातीवर आणून गेली, कुठे पोरग पडलं त्याच्या कपात.
हा हा,
बर,
वाईट वाटायला वाईट.
म्हणली कारभारी माझं पोरग चहाच्या कपात पडलंय,
कारभारी पोरग माझं चहाच्या कपात पडलंय,
अजिबात मला काय सांगायचं नाही,
आता मला काही सांगायचं नाही,
माझं पोरग मला हुडकून द्या.
माझं पोरग मला हुडकून द्या.
आता विचार पडला सुशा, चहाच्या कपात पोरग पडलंय, हुडकायचं कसं?
लय मोठा विचार पडला, आता कसं करायचं?
पण मी आकली ना हुशार,
हे लय हुशार,
लय हुशार पहिल्यापासून.
अशा पाया माग सारल्या
अशा बाया मागे चालल्या,
आणि घातला कपात हात,
कपाट
कपात हात.
कोपऱ्या बसतो.
अरे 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 अरे,
हे असं चापचून बघितलं,
पोरग गावतोय का नाही, गावतोय का नाही?
काय हाताला जी ना गेला का.
पोरग गावलं नाही.
आईला म्हणलं आता काय करावं?
आता काय करावं?
बायको म्हणली मला काय सांगू नका, मला माझं पोरग पाहिजे.
माझं माझं पोरग मला पाहिजे.
हा, आईला म्हणलं आता काय करावं?
मग आता कसं करायचं? बायकोचा हट्ट म्हणजे लय मोठा,
आता काय सांगायचं, एकदा जर बायकोनं हट्ट केला तर नवऱ्यानं पुरवल्याशिवाय भांडणच मिटत नाही ती घरातली.
नाही तर का अवघडच आहे.
मग मी काय केलं, डोकं चालवलं.
काय केलं बाबा? वर पाय करून
हा, वर पाय करून मी डोंबाऱ्याचा आहे.
डोकं चालवलं.
अरे अक्कल डोकं चालवलं,
मग आकलीने हुशार म्हण की का डोकं चालवलं?
लगे मोबाईल काढला, माझा मोबाईल काढला,
लगे मोबाईल काढला, तुझा मोबाईल काढला,
बटन दाबली
कचा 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 बटन दाबली.
आणि लावला मुंबईला फोन.
मुंबईला
हा
एवढा ना
हा, मुंबईला फोन लावला, मुंबईला फोन लावला.
मुंबईला फोन लावला,
मग मॅनेजरने फोन उचलला.
मॅनेजरनं फोन उचलला, मॅनेजरला सांगितलं
मॅनेजरला सांगितलं ताबडतोब 10 पोरं गावाकडे पाठवून द्या,
एक पोरग काढायचा आहे.
हुडकायचं आहे मानावं.
म्हणलेलं रे.
दर्यात पावणारी माणसं असते ती दर्यात,
आयला मुंबईला का नाही?
एकदा दर्यात गेलं की 10-10 दिवस बाहेर येत नाही ती, ती तोंडाला मुंगशी लावून येते ती.
बरोबर आहे, बरोबर आहे. बर, मग काय केलं?
हा, मग मी काय केलं, ताबडतोब 10 पोरं पाठवून द्या म्हणल्यावर
एक पोरग काढायसाठी
हुडकायसाठी म्हण रे तुझ्या आईच्या बिंबीत गणपती.
हुडकायचं ध्यानातच येत नाही माझ्या.
ह्याला नीट सांग बरं का, तर ह्याचं तोंडाचं भाताड करीन.
सुश्या जरा धीरानं
हो
हा दिरा ना,
काढायचंय पोरग.
गोड गोड म्हण की. सुशा, मग मी काय केलं?
हो. काय केलं?
10 पोरं आल्या आल्या.
10 पोरं आल्या आल्या.
त्यांना सांगितलं.
त्यांना सांगितलं.
ही चहाचा कप.
ही चहाचा कप.
ह्या चहाच्या कपात.
ह्या चहाच्या कपात.
माझं पोरग सांडलंय.
सांडलंय.
पडलंय.
पडलंय हे.
तेवढं मला हुडकून द्या.
माझं माझं पोरग मला हुडकून द्या.
लगा काय सांगा, सुशा तोंडाला लावलं त्यांनी.
हा.
माग 2-2 सिलेंडर घेतली.
बरं.
आणि भरलेल्या चहाच्या कपात उड्या हाणल्या.
तुझ्या पोराला काढायसाठी.
हुडकायसाठी म्हण रे.
अरे हुडकायचं काढायचं एकच आहे. अयो.
चहाच्या कपात उड्या मारल्या.
चहाच्या कपात उड्या मारल्या.
10 जणांनी.
10च्या 10 जणांनी.
आणि लगा 8 दिवस आतमध्ये होती.
मुक्काम करत होती काय आतमध्ये?
8 दिवस आतमध्ये होती.
चहाच्या कपात.
पण चहा त्या पोराचा काय पत्या लागला नाही.
मग?
मला वर आली की म्हणली, नितीन वाघे.
नितीन वाघे.
तुमचं पोरग आमच्या ज्यानं काय
काढणं झालं नाही.
हुडकणं झालं नाही.
लगा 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 नितीन वाघे.
हा.
आखो गावची गाव जमलं.
सर महाग तिकडं आता. सुशा हेगडी.
हो. काय झालं?
मग मी काय केलं माहितीये का?
काय केलं?
दुकानला गेलो.
दुकानला गेला.
2 रुपयाचा पाव आणला.
2 रुपयाचा पाव आणला.
चहाच्या कपापाशी गेलो.
चहाच्या कपापाशी गेला.
वरनं आवाज दिला, पिंट्या.
पिंट्या.
हो तुला पाव आणलाय.
हो तुला पाव आणलाय.
पोरग कसं म्हणतंय?
काय म्हणतंय?
कुठं आहे बाबा?
10 जणाला पोरग निघलं नाही चहाच्या कपातलं.
हुडकल.
ए, गावलं नाही.
हा.
आणि तुझ्या एका पावावर म्हणलं काय, कुठं आहे पप्पा? एवढा लाडाचा आहे काय पोरग तुझ्या?
अरे असू दे, काय तर टिंगल केल्याशिवाय शिंगल कोण पाजत नाही म्हणून बोलाय गेलो.
बरोबर आहे.
हा. आणि त्यात काय झालं माहितीये का?
काय झालं?
मग बायको संग भांडणं केली, काय करावं म्हणून पैसे नव्हतं माझ्याजवळ.
बर.
मग त्याला 2-4 रुपये कोणीकडनं तर व्हावं म्हणून तुझ्याकडनं 200 घेतलं, ह्याच्याकडनं 100, त्यातलं 100 मध्ये मी घातला उधार, पुन्हा 100 माघारी देतो की मी तुम्हाला.
मग असं कधी म्हणाय जायला का?
आधीच बोंबलायचं होतं का?
हा.
पोरग पडस तर आणि काढस तर उशीर झाला.
अपघात झाली.
बर परसू.
हा?
तुमच्या दोघांचं बघा.
तुला काय माहित आहे का?
ए मग का रे?
गावची यात्रा आली.
हा.
यात्रेसाठी गावाला आलो.
होय की.
सकाळी आपलं उठलो, आंघोळ आष्टन केली बाबा.
आंघोळ का आश्चर्य केलं?
दोन्ही बी केलं.
बर.
आणि लागली गेला का बायकोची आमच्या दोघाची भांडणं.
तुझी पण बायको लागा का नाही?
नाही का माझी बायको
याची बायको, याची बायको का नाही कुणालाच नाही म्हणत नाही.
चहा पाणी वगैरे सांग का रे, आता कसं वाटतंय?
सुशा, गुडघे इतका पाय नरड्यात घालीन.
हा. आता कसं वाटतंय मग? आमच्या घराकडे गाड्या फिरताना गोड वाटत होत तिकडं.
काय तुला सांगायचंय?
हा, सांगू नको, राहू दे.
नका.
हा, काय तुला सांगायचंय मग?
बायकोची आणि माझी भांडणं.
हा.
बायको म्हणायची पोराला वकील करायचं.
अयो, बर.
आणि मी म्हणायचो पोराला डॉक्टर करायचं.
आईला गावात मागून खाल्ल्याशिवाय पोट भरत नाही आणि वकील करा. बरं, असू दे, असू दे.
नक्की कशाला खरं सांगायला लागलाय?
म्हणजे दाटूक मुटूक म्हणा.
हा. बायको म्हणायची पोराला वकील करायचं.
वकील करायचंय.
मी म्हणायचो डॉक्टर करायचं.
बरोबर.
काय लागा भांडणं काय मिटना.
हा.
भांडणं गेली कोर्टात.
भांडणं कोर्टात.
न्यायाधीशनं बोलवलं आम्हाला.
हा.
बायकोला एका कटघरात उभा केलं. ए, सुशांत, तू इकडे ये.
नाही, होऊ दे, चालू द्या. अरे पोरगा वकील करायचा आहे.
इकडे इकडे.
हा.
बायकोला एका कटघरात उभा केलं.
या कटोरीत बायकोला उभा केलं.
कटघरात, कटोरीत नव.
म्हणला की कटोरीत काय?
मला वाटलं बायकोला कटोरीत आणि ह्याला भगुन्यात उभा केला आहे.
तुला सांगतो, तिकडे बायको उभा.
इकडे बायको उभा.
इकडे मी उभा.
दोघं समोरासमोर.
हो.
बर.
जज साहेबांना पहिल्यांदा बायकोला विचारलं.
तुझ्या बायकोला विचारलं.
तुम्हाला तुमचं काय म्हणणं आहे?
तुमचं काय ह्याच्यावर म्हणणं आहे?
तर बायको म्हणली पोराला वकील करायचं.
पोराला वकील करायचंय.
मला विचारलं.
तुला विचारलं.
मी सांगितलं पोराला डॉक्टर करायचंय.
डॉक्टर करायचा आहे तो लोकांना इंजेक्शन देऊन पिसाळून मारलं पाहिजे. बघ.
मग न्यायाधीश काय म्हणलं माहितीये का?
न्यायाधीश काय म्हणला?
तुमच्या दोघाचा विचार चांगला आहे.
दोघाचा पण विचार चांगला आहे.
पण मला पोराला विचारू द्या.
मला पोराला विचारू द्या.
म्हणजे साहेबाला म्हणलं मी.
काय म्हणला?
अगदी माझ्या मनातलं बोलला.
माझ्या मनातलं बोलाव.
न्यायाधीश म्हणलं पोरग घेऊन या.
पोरग घेऊन या.
त्यांना मी लगेच सांगितलं.
त्यांना लगेच तू सांगितलं.
साहेब म्हणलं पोरग आणलं असतं.
हा.
पण अजून व्हायचंय.
आईचं जात तुमच्या.
पोरग व्हायच्या अगोदर वकील डॉक्टर त्याचं लगीन बी लावून दे आणि त्याला वेगळं बी ठेव कुठं तर वर करून एखादं.
भाड्या तुला कोण पोरगी देणार आणि मग तू माझं पोरग वकील करायचं, डॉक्टर करायचं, सपनात होतं रे.
का देवा टिंगल केली रे तुझी.
काय सांगायचं आहे?
टिंगल करायला काय तू? बरं असू दे, हा.
गावात फिरायला लागलो.
तू?
हा, काय कर म्हणा, गावात फिरायला लागलो, इकडे तिकडे इकडे तिकडे फिरायला लागलो.
कुत्र्यावनी म्हणजे असं.
असं कर, एक चाकू आणि माझा मागचा शिपूट कट कर.
अर्धा त्या चंपीवानी करायचं का?
अर्धा चंपिवानी म्हणजे काय इंग्लिश कुत्रे करतो?
काय त्या टॉमीवानी?
गावात फिरायला लागलो इकडे तिकडे इकडे तिकडे.
बर.
तेवढ्यात एक मला बुवा गाठ पडला.
बुवा? हो. कशाला बुवा गाठ गेलता?
बुवा गाठ पडला, ह्याचं त्याचं ह्याचं त्याचं भविष्य सांगायला लागला. माझ्यापाशी पण आला.
हा.
मला म्हणला काय सुशांत कुठं? म्हणलं काय गावात कर म्हणा.
बर.
मला म्हणला माझ्या संग येतो का?
बर.
मी म्हणलं येतो की.
बुवाच्या नादी लागला काय मग तू?
बुवाच्या नादी लागला काय म्हणतोय?
लागला त्याच्यामुळे तसं म्हणतोय या.
मग बुवा मला म्हणला, सुशांत तुला करमत नसेल तर तू माझ्या बरोबर स्वर्गामध्ये चल.
हा. सर हा.
हा? स्वर्गात नेलं की मला बुवानं.
ह्याच्या आईच्या वाजवल्या ह्याच्या सर्गात गेलतो म्हण.
हा.
नालायका, पावसाळ्यात गरगळत म्हणून शाळेत राहतोय लागा तू.
आणि खुशाल सर्गात गेलं म्हणून सांगायला लागले.
अरे बुवा संग स्वर्गात गेलो.
बर.
हा, गाढवाचं लग्न पिक्चर बघितलं का तुम्ही? तसं स्वर्गात गेलो मी.
लग्नाचं गाढव.
हा, ए, लग्नाचं गाढव नाव.
हा.
गाढवाचं लग्न.
हा, हा.
तसं मी स्वर्गामध्ये गेलो बुवा संग.
हा, हा, हा.
हा, इकडं तिकडं करायला लागला.
बर.
पण मी गावात फिरताना घरनं पोट भरून जेवण गेलेलं लगा.
आणा आणा इकडं आणा, ती ती लाकूड इकडं आणा. त्या मावशीने कुत्र्याला मारले त्या लाकडानं. आणा, ह्याला बी हाणतो. ही बी असं शिंडतंय त्याच्यावर.
लगा लिंक कशाला तोडायला?
नाही नाही, तोडत नाही.
मग बुवा संग मी स्वर्गात गेलो.
स्वर्गात गेला.
बुवा लागला कपिल देवला बोलायला.
हा?
त्यांचं त्यांचं चाललं दोघाचं.
कपिल देव बी आलता काय?
मग काय स्वर्गात?
आता स्वर्गात म्हणल्यावर लोका लका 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 येणं मग लका स्वर्गात गेला म्हणजे अप्सरा तेवढ्याच असतेली हा.
अरे कुठं इकडं तिकडं बघतोय तर काय लगा लय हंगड होता तिथं.
हा.
सगळं कपिल देव, सचिन तेंडुलकर,
अमिताभ बच्चन.
अमिताभ बच्चन असतोय रे.
हा मग.
मग इकडं तिकडं करायला लागलो.
बर.
मला काय कर म्हणा तिथं पण.
हा.
बुवा बोलतोय मी ऐकतोय, बुवा बोलतोय मी ऐकतोय.
होय की?
तेवढ्यात मला लागली संडास.
स्वर्गात गेल्यावर?
स्वर्गात गेल्यावर संडास लागली.
सुशा लका गावात करतो ती करतो घाण, तिथे मी घाण करायला गेला तोच काय?
हा? आता काय त्याला नैसर्गिक काय बाबा, खाल्लंय म्हणल्यावर खाली केलं पाहिजे.
कशाला एवढं खायचं?
मग आता इकडे तिकडे बघितलं, मला काय बाथरूम दिसेना.
बर.
मग बुवाकडे गेलो पळत.
हा.
बुवाला म्हणलं मला संडास लागली म्हणलं. मग हा बुवा म्हणला इकडे तिकडे माळरान बघून बस की म्हणला तिकडे जाऊन.
आता स्वर्गात माळराण्याच्या बापान ठेवलं होतं का? बर बर, सांगितलं असेल, सांगितलं.
तू गेलता का स्वर्गात?
नाही नाही, सांगितलं असेल.
हे मग ते म्हणताय तेच खरं आहे.
खरंय खरंय खरंय.
मग मी काय केलं माहितीये का?
हा.
इकडे तिकडे बघितलं आणि बांधाच्या कडेला जाऊन बसलो.
स्वर्गात बांधायची काय?
मग काय?
देवाने मी शेत वाटून घेतली असते.
अरे काय सांगायचंय तुला.
देवाने मग काय उगाच एवढ्या अप्सरावर ठेवले त्या का?
मग काय ए, लय ठेवलं त्या. मग बसलो बाथरूमला. बाथरूम बिथरूम झाली पण पाणी नाही ह्याचं ध्यानात नाही.
अरे पट्टे.
तशी चेडी धरली आणि परत बुवाकडे गेलो.
हा.
बुवाला म्हणलं राव झालंय सगळं पण पाणी कमी पडलंय म्हणलं.
बर.
हा, पाणी पण कमी पडलंय.
हा.
बुवा म्हणला इकडे तिकडे बघ की म्हणला बाटली बिटली पडलेली का दिसल.
हा. तिथे बाटल्या असते त्या काय?
ऐके.
बर.
मग इकडे तिकडे बघतोय तर काय अमृताच्याच बाटल्या.
हा.
हा अमृत.
जिकडे तिकडे आरमुतच.
पहिलं डायरेक्ट अमृत.
हा.
जिकडे तिकडे आरमुत असेल तिथं.
अमृत.
अमृत अमृत.
अमृत होत.
हा.
आता म्हणलं अमृताला तसा कशाला घाण करायची.
बरोबर आहे, बरोबर आहे.
परत बुवाकडे पळत गेलो. बुवाला म्हणलं पाणी काय गाव नाही.
हा.
मला म्हणलं कुठे गेलता बाथरूमला? म्हणलं त्या बांधाच्या आड.
हा.
तिथं जा आणि तिथले हरळ उपसन कसं तर पुसून का.
हा.
हरळी ना.
म्हणजे बुवानं सांगितलं.
बुवानं सांगितलं.
बर बर बर.
मग मी पण तशीच चडी धरली आणि त्या हराळीपाशी गेलो. असा पाय दिला, हराळ उपटा उपटना.
हरळच निघाला.
हा, एकदा इसका दिला तुटली नाही, दुसरा इसका दिला तुटली नाही, तिसरा इसका द्यायला गेल्यावर मला काय करत चापट मारली.
बायकोनं.
कशाला लागा मध्ये हागाय लागलाय लागा.
माईक बंद कर, माईक.
कुणी चापट हाणली तुला?
ह्यालाच म्हणते ते. अशी चापट आणली, तसा उठून बसलो.
हा.
बायको मला म्हणते, तुम्हाला काय कळतंय का नाही?
हा. कळतंय का नाही?
चडीत हागलाय ते हागलाय, माझी केस ओढताय का?
काय काय कसलं क्या सर्गात गेलो, बांधाच्या कडेला गेलो.
नशीब
स्वप्न पडलं होतं रे.
गांजा, हा. नशिबानं केसच वडली.
इकडे आहे बघ सुशा, इकडे त्या बाईला बोलवून घे.
त्या बाईला बोलवून घेऊ.
त्या मुरळी बाईला बोलवून घे इकडं.
बोलू.
आवाज दे.
ओ बाय.
ए, वजनात हात.